हे आहे बॅक वॉटरचा भंडारदरा. बघा.
भंडारदऱ्याचा पाणलोट क्षेत्र.
पान लोट का? म्हणजे इथून पाणी लोटलं जातं का?
हा.
म्हणजे बॅक वॉटर्स, बॅक वॉटर्सला काय. तर आता आलोय सांधण दरीला, पण एवढ्या गाड्या आणि एवढी गर्दी आ बाबो, तुम्हाला दाखवतो किती गाड्या लागेल. काय ही गर्दी बाबो.
तिकडे जास्त इडल्यापेक्षा
कुठं ते साईडला ना?
तुझ्या पुढं पुढं चला खिडक्या ना उघड्या.
हा ना. चला आता.
अरे काय जाऊ नये.
इकडं हे काय धुकं आहे का अजून?
हा,
तर आता किती के- लांब आहे राहुल? डिस्टन्स किती?
आता आपलं सुरू झाले दरीचं.
डिस्टन्स ट्रॅव्हल बाय.
कसं कसं समजत माहिती का?
इथून आता दरी सुरू झालेली. हे आमचे दोन मेंबर पुढे गेले. पा.
पण यायचं आणि चुकून जायचं.
इव.
चुकलं नव्हतं, चांगलं शॉर्टकट नाही एवढा चार किलोमीटर अंतर कमी झालं होतं आपलं.
कुठलं? लोणावळ्यासारखं ना? तुम्ही चुकावला न तिथं म्हणते का काय जंगल बाबो. चलो, आता इथून खरं सांधण दरी चालू होणार आहे. पहिल्यांदा फर्स्ट टाइम आलोय. अं, सोबत दोन जीव लगे, काय विषय नाही. चलो.
अरे तुझे भरपूर ब्लॉग बघतो मी.
आलोय.
नाही, कोकरे नाही, मी तुझे ब्लॉग.
सांधण व्हॅलीला आले का आज?
आले आज पार करून आले.
हा, निम्म्यापर्यंत गेलो होतो, जास्त पुढे नाही गेलो.
का बरं पाणी?
पाणी पण येणार, दगड मोठा, रिस्की थोडा.
हा, मग रिस्क नाही घेतली.
त्यामुळे
किती वाजता आले?
पुढे अजून दोन तीन पॉईंट काय. आम्ही काय एक तासापूर्वी चालू होतो.
लय गर्दी का?
गर्दी आहे.
आता गर्दी वाढली.
हा, शनिवार रविवार मुळे टुरिस्ट.
कमी तरी.
तर आलेलो आहे आता टाईट सांधण दरीला सुरुवात होत आहे. इथून खरी सांधण दरी चालू होती. आता आपल्या काय ड्रोन नाही, नाही तर आपण तुम्हाला वरतून हे दाखवलं असतं का राहू.
गर्दी काय?
अयो, गर्दी का काय ही?
शुद्ध पाणी हो, खाली शुद्ध पाणी.
बाया शुद्ध आहे, पण ही गर्दी पहा ना.
मोकर ना गर्दी इकडे एवढी पुढे मोकर असेल अजून.
हा का? काय म्हणणं आहे मग यावर?
अरे म्हणलं निवांत असेल यावर रानात फिरून थोडंफार तर.
दरीमध्ये हा.
हा, जंगल मंगल करा म्हणलं, पण गर्दीच मोकर आहे.
काय तुम्ही जंगल मंगल. एकदम साहसी असा ट्रेक आहे, म्हणजे एवढे दगड आहे ना. पहिल्यांदा आलोय पण खतरनाक आहे डायरेक्ट. ही पब्लिक पहा तुम्ही, किती पब्लिक आहे इकडं. आता अजून आत्ताशी स्टार्टिंग केली, बघू आता पुढं काय होतंय. चल राहुल.
राहुल तर पुढे गेलाय बाहेर. आत्ताच पुढून. अयो बाबो, लय मोठमोठे दगड आहे भाऊ. तिकून आलोय, भय गर्दी बी आहे.
इकडनं ना त्या तिथे त्या दगडा लय गर्दी.
हा, आणि सहाशे ट्रेक आहे, म्हणजे पहिल्यांदा आलोय, पण बाबो वर दाखव तुम्ही ते ना रावडी राठोड पिक्चर मध्ये नव्हतं कधी असं ते तसं त्या टाईप आहे.
वर. हा हा हा
हे लय खतरनाक आहे पण हे दगड पा.
अजून किती पुढे जायचं तिकडे?
अजून एखाद किलोमीटर आहे.
हा का, बरोबर चल.
हा ना, दरीच्या मधोमध आलोय, पण एवढं खतरनाक आहे ना, आणि पुढं तर लय पाणी अजून, त्याच्यामुळं मग सांभाळून पाव टा- पाय टाकावं लागायचं. काय विषय नाही. चला पुढं पाहत राहा व्हिडिओ, व्हिडिओ पाहत राहा व्हिडिओ. ओ मग मित्रांनो, तुम्हाला म्हणून सांगतोय, निम्मा ट्रेक झालाय आता, इथून पुढा खरा सहाशे ट्रेक आहे, त्याच्यामुळे सुट्टी नाही आता. चल रे. खरोखर खतरनाक आहे का नाही? कसा आहे ना आत मग? ए हळूच.
सर्वात मोठी दरी आहे विशाल.
मित्रांनो, ही आशिया खंडातली सर्वात खोल दरी आहे, खोल विषय खोल आहे डायरेक्ट इथं. खरंच एकदा यायला पाहिजे. आम्ही आलोय, काय विषय नाही. राहुल पुढे जायचंय बरं का आपल्याला, आज सुट्टी नाही.
टोकाला डायरेक्ट टोकाला जायचं ते अंग, डायरेक्ट ते अंग जायचं.
हा टोक गाठवायचा आज. Oh my God and Om नमः शिवायम. पहा किती खतरनाक. आता इथून पुढे आम्ही जाणार आहे बोटिंगनी, कारण खोलच तेवढे. दादा दादा राहुल येऊ का? असं बोटीने जायचंय इकडं माग राहुल आणि ते काय विषय नाही. चला आता जातो, मोबाईल बंद करावा लागेल मला. जायचं असेल पुढं तर याला धडकतंय हो. तर बोटिंग गेलेली पुढं, मी आलेलो इकडं आणि एकदम खतरनाक आहे. म्हणजे भारी आहे इथं, काय विषय नाही. आता पुढे जायचंय आम्हाला. हो पुढं काय माणसं नाही, पण आम्ही सावता जाणार आहे, सावता. Vishal Kadlag and company. देसी जुगाडने राहुल आलेला आहे या ठिकाणी.
देशी जुगाड आहे इकडे, इकडच्या तिकडे जायला.
आणि आता बोटिंगने आलेलो आहे, आता चाललेलो आहे पुढं. सहाशे ट्रेक होणार आहे, काय विषय नाही. होतच आलाय, पण आता पुढं बाहेर नाही. आता तर कोणीच दिसत ना भाऊ पुढं. राहुल काय विषय?
दोघं चालू आहे पुढं. धाडस केलंय, कोणाचं धाडस नव्हतं एवढं पुढे यायचं.
मी धाडस केलंय, आता बघू. धाडस करणं ही काळाची गरज आहे, पण मग व्यवस्थित केलं पाहिजे. चला राहुल.
राहुल पुढं कोणीच दिसेना मला.
अरे कोणीच नाही आलं. ते मग ते काकांना विचारलं ना मी, ते काका म्हणून तुम्ही दोघंच चालले आज दिवसभर पहिले, अजून कोणीच नाही गेलं.
हा बाय बर. हे चाल भाऊ मारून.
काय मी आहे नका
तू आहे पण मग बरं चला, राहुलच्या भरोश्यावर चालू. राहुल आपला जिगरी, तुम्हाला माहिती काय विषय नाही. खरंच म्हणजे पहिल्यांदा आलोय, एवढं खतरनाक वाटत आहे. म्हणजे पहा ना ही दरी तुम्ही, ही पहा ना दगडन, हे काय अशी भेग पडेली, म्हणजे खतरनाक विषय हा.
एकदम खतरनाक.
हा एकदा अनुभवला अनुभवायला पाहिजे काय.
आम्ही आलो, तुम्ही पण या, फक्त सांभाळून या.
हा हे नीट या, सांभाळून या, नाही तर मग काय आम्ही एकदम सांभाळून आलेलो.
आमची रील पाहिली आलं असं करू नका.
हा आमची व्हिडिओ पाहिली आली, नाही तर व्हायचं यत्र भेंडी नालगुंडा. पाण्यातून ए हळूच आहे भाऊ, भावा हळूच राहुल भावा.
पडशील बरं का
तसं तो भाऊ आहे माग, पण मग तरी हळूच व्यवस्थित चाल. खतरनाक विषय. नो भयानक पाणी या ठिकाणी, या बापा कमरापर्यंत वललंय, म्हणजे काय खतरनाक आहे हो भाई. ओ my God. ए राहुल राहुल हात दे, हात. ए बाबू कस काय पडलं रे?
ए चिडो खोल याडे.
खोल आहे पण मग पडायचं कसं आहे?
हा
खोल आहे लय खोल. ओ my God. आई आलोय बरं का, आलोय जवळ जवळ
दिसते दिसते पुढे दिसते.
आलोय जवळपास. दरी ती कोण ओपन झालेली. ए राहुल पण का रे पावसाळ्यात खतरनाक विषय राहत असं ना.
पावसाळ्यात तिकडे येऊन तिथे मोक्कर पाणी राहते,
पाय नाही दगड बिगड पाय ना काय म्हणजे ओपन झालेले, म्हणजे किती
हे पूर्ण इथपर्यंत भरलेलं राहते.
हो का, हो किती भयानक पाणी वाहते.
हा
हा बापू एक नंबर.
नाही
चला झाली सांग.
पाण्याशी खेळणं नाही.
पाण्याशी नाही न निसर्गाशी खेळायचं नाही कधी, नाद करायचा नाही. फायनली आता जवळपास पाच मिनिटात पोचून जाऊ. पाक पुढं कोणीच दिसत नाही, कोणी नाही भावा, कोणी दिसतंय
भाऊ आहे ना इथं? नाही ना.
आता. मित्रांनो आता आम्ही इथं मध्ये आलोय, म्हणजे शेवटच्या टोकामध्ये. तुम्हाला एक गोष्ट सांगायची, आता इथं आलो एवढा मोठा ट्रेक आहे आणि बा इथं नाव काय कनिष्का आणि मुनिष्का, म्हणजे काय गरज काय तुम्ही इथं एवढ्या ट्रेकिंगला आली एवढ्या लांब, आणि इथं तुमचे नाव तुम्ही काय काय हे का काय काही पानच्या टॉनी नुसतं नाव टाकी हे कर काय. हा इथं चोपटावली बाईन खरं.
या बाई इथं बी या बा किती नाव आहे. कोणी आबी आदिती, अरे काय रियान, काय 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 धंदा आहे, काय धंदा लावलाय. आलेलो आहे आता फायनलला जवळजवळ, काय विषय नाही. आलोय आलोय या बा. अरे राहुल हळूच
दगड बेकार आहे राव.
मग खतरनाक. ओ my God, साहसी साहसी
ॲडव्हेंचर.
ॲडव्हेंचर्स. कुठून चाल. हे बघा शेवटचा टोक, इथं दरी समाप्त होते, म्हणजे इथे ना ओपन होऊन जाते.
थोडी अजून पुढे पुढे अजून पुढे नाही, थोडी पुढे अजून त्या दगडाच्या पुढे गेलो होतो आपण.
हे काय आली ना ओपन होती. हा थोडी म्हणजे काय शं पन्नास मीटर, किती दहा मीटर,
दहा नाही रे, शंभर मीटर अंतर आहे.
मग शंभर आहे का?
ते कमी वाटतंय आपल्याला पण जास्त अंतर आहे.
नाही खाली जाती का, असा विषय.
हा मग
चलो मग शंभर मीटर दौड. बोल ना राहुल, बोल ना.
इकडे ना, इकडे ते हा दगड पाय केवढा मोठा आहे.
काय रे? हा हा बा
या दगड तो मोठा दगड अटकेले.
हा त्या बा तू हा
आता इकडे बाय, एवढे मोठे दगड केवढे दगड अटकेले बाय,
हे बाहेर केला.
एवढ्या एवढ्या दगडावर अटकेले दगड.
अरे बाप खरंच ए, नादच कोण
पण मग तरी दगड पडत नाही. या दगड एवढा बोज आहे, या दगडाने एवढे मोठे दगड लावून धरले.
म्हणजे खरंच काय खरं ते पुढा बी पाय ना कसं तुटेले या बाई.
ये वरच्या आखे असेच बाजूला तुटून खाली आले आणि वाटत आहे.
हा मग ते बाजूची त्या बा तिकडं वरती पाहिजे ना कॅम्पिंग साईट. खतरनाक आहे रे ही खरंच.
कोकण कडा आहे त्या बाजूने, रिव्हर्स वॉटरफॉल आहे, पावसात पाणी वर उडत होतो.
असं आहे का? हा का?
हा चल पुढे चल, तिकडनं रस्ता आहे ते बोकत जायचं खाली.
अरे बाप, चला पुढं. हा त्या बॉ याच्यातून या बॉक्सातून चल.
हा
इथं खरा व्ह्यू आहे इथं. अय्यो येऊ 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 येऊ. आल्यानंतर आपले सबस्क्रायबर फॉलोअर्स भेटलेले आहेत, त्यांनी आपल्याला ओळखले. ओ नमस्कार. मारवडी.
हम्म? हम्म, एवढं आहे. पुढे पुढे मार.
ए राहुल चाल पुढं. काय? ए थांब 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 थांब.
काय काठी ते का ते काठी
पुढे पुढे. यायचं पांचट मला वाटलं काय.
शेवट
गाडी. तर राहुल फायनलला आलेलो आहे आपण.
आलोय आलोय नको
इथून खाली जायचंय का? नाही जाऊ ना, पार डायरेक्ट कोकण काढ्यात निघू. कोकण काढाय ना
नाही, इकडे जिल्हा बदलतो, बाउंड्री आपण.
कोण आहे मुंबई?
हा
नाही मग डायरेक्ट इथं कोकण काढाय ना वरती,
त्या बाजूने कोकण कडा नाही रे, रिव्हर्स वॉटरफॉल आहे. कोकण कडा हरिश्चंद्राला आहे.
असं आहे का?
हा हा कोकण कडा म्हणता येईल कारण याच बाजूनी म्हणता येईल, तसं नाही काही सारखंच आहे, फक्त हा थोडा कमी, तो लय मोठा आहे.
हा म्हणजे रिव्हर्स वॉटरफॉल. हा गाव आहे ना इकडे.
बरं, कसं वाटतंय आलं तू पूर्ण दरी पार करून आलं, कसं वाटतं?
थोडं डेंजरस होतं, पाणी आहे म्हणून मज्जा आली.
हा.
इथं मज्जा नाही आली असती.
पोहून आला का? कसं आला? पाण्यातून आला पूर्ण?
पडून पाण्याला, पाण्यात आला, पोहत आला, मजा करत आला.
अरे वा.
इकडे मज्जा येते, एकदम मजेदार आहे.
पहिल्यांदा आला ना?
हा.
आधी आधी नव्हता आला?
नाही.
अजून कुठं कुठं गेलाय?
खूप ठिकाणी गेलाय.
हा का? नाव सांग, खरं सांग, जाऊ दे.
नाशिक मध्येच का?
हा, नाशिकमध्ये.
खूप ठिकाणी गेले.
हे
त्र्यंबकेश्वरला गेलाय, शिर्डीला गेलाय.
हॉबी सांग ना, हॉबी सांग.
ऍक्टिंग.
ऍक्टिंग, ऍक्टिंग करून दाखव मग.
सात करोड.
नाना पाटेकर कर, डबिंग कर.
नाना पाटेकर कोण आहे?
Dubbing, dubbing.
हे करून दाखव, डबिंग करून दाखव.
कशी? त्याच्यासाठी काही पाहिजे पण तर.
अरे, हे नाही का तू याच्यात बोलत ना, अरे बाबा इधर से काय को आरेला रे, ते बोल.
असं बोल, असं बोल, गिरधन गिर गर्दन घाट.
हा, असं बोल.
गिरधर गिरधरन घाट.
ऑगीचा बोल
कोणतं तुला कोणतं येतं?
हा.
म- मुझे शिमला मिर्ची खाना बिल्कुल पसंद नहीं है, क्यों मुझे शिमला मिर्ची खिलाते हो?
एक नंबर.
हे आता आमच्या सहीचं.
लाइक कीजिए, शेयर कीजिए और वीडियो को सब्सक्राइब कीजिए. धन्यवाद.
Thank you, thank you.
मोय मोय टमाटो पोहे. हा, तीन.
मोए, मोए.
आता एक शेवटचं माझं वाला. आंखों में मन झांको.
मित्रांनो, शेवटच्या टोकाला आलेलो आहे आणि असं खतरनाक आहे इथं तुम्हाला जा म्हणजे कॅमेऱ्यात काही नाही करता येणार असे दृश्य आहे इथं. त्यामुळं एकदा यावं लागतंय.
नक्की यायचं, नक्की.
हा.
तेव्हा ते आलेत, बाकीचे पण आलेले होते, चालले ते वरती.
नाशिक.
तर आपल्याला जायचंय.
नाद आहे नाद. तुम्हाला एकदा दाखवतो लास्ट मध्ये किती खतरनाक आहे. नेटवर्क नाही, काही नाही, कोणाची एक नाही, दोन नाही, नुसतं ओके. म्हणजे ए, खाली खतरनाक आहे बरं का खरंच. म्हणजे हे ना कॅमेऱ्यात तरी कमी दिसते, पण प्रत्यक्षात लय खतरनाक आहे, नाही का रो?
काही येणं काही इतकं अवघड नाही वाटतं तेवढं अवघड नाही बरं का, जपून आलं ना सोपं आहे.
हा. साहसी जपून यावं लागतं.
काय नाही, काय नाही, सोपं आहे चढायला उतरायला सगळ्या ठिकाणी जागा.
हा. फक्त जपून यायचं. तर आता पूर्ण ट्रेक करून आलोय, एकदम एनर्जी कमी झाली, संपली नाही बरं का. आता मोबाईलची तर संपतच आली. आणि राहुल आणि मी गेलो होतो, हा गडी काय आला नव्हता, कारण त्यांचा जरा अर्धा ट्रेक केला आणि त्यांची गेली एनर्जी गेली, बाकी नाही काही विषय झाला.
अर्धा ट्रेक केला.
तर अं, आता आम्ही जातो कुठेतरी, म्हणजे रिटर्न मोबाईल. तर तुम्ही काय करा माहिती का, व्हिडिओ एन्जॉय केला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एखादी कमेंट करा, ती बी प्रेमाने, नाही का?
फॉलो करा. हम्म.
हां.
झाली पाहिजे.
प्रेमाशिवाय काय?
हम्म.
हां.